उमेदवारी मागे आता शेवटचे काही तास शिल्लक अजूनही सर्वच राजकीय पक्ष बंडोबा अजून आपली उमेदवारी कायम ठेवण्या बंडोबा संध्याकाळपर्यंत थंडोबा होती आणि आपण पाहिलं असेल की जे निवडणूक अधिकारी आहेत जे आरो आहेत त्यांच्यावर अनेक मंत्र्यांकडून दबाव येतो अनेक मंत्र्यांचे फोन त्यांना जात आहेत गेल्या दोन तीन दिवसापासून का जात आहेत करता जात आहेत कालसुद्धा आचारसंहिता लागू आहे पण उपमुख्यमंत्री जे आहेत ठाण्यातले त्यांच्या निवासस्थानाबाहेर सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्यांचा ताफावात त्याच्यामध्ये काही आरो होते बर कशा कशाकरता आचारसंहिता आहे ना अधिकाऱ्यांनी जर आचारसंहितेचं पालन स्वतः केलं नाही तर त्यांनी उमेदवारांना आणि जनतेला कोणत्या आधारावर ते सांगतात की आचारसंहितेचं पालन करा हे सगळे आरोप आहेत त्यांचा फोन रेकॉर्ड तपासला पाहिजे निवडणूक व त्यांना कोणत्या मंत्र्यांचे कधी फोन गेले डेप्युटी सी एमचे कधी फोन केले आणि त्यानुसार कोणते उमेदवारी अर्ज हे बाद केले उमेदवारांनी माघार घ्यावी यासाठी आरोच्या माध्यमातून दबाव आणले जात आहे राहुल नार्वेकरांचा विषय हा अत्यंत गंभीर आहे जरी त्यांनी काल मला उत्तर वगैरे काय म्हणतात ते दिलं म्हणतात बरोबर ना ते काय मला उत्तर देणार काय देणार शिवसेनेतूनच त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे आम्हाला माहिती आहे सी सी टी व्ही फुटेज काढा तीस डिसेंबरचं चार वाजल्यानंतरचं सी सी टी व्ही फुटेज काढा माझ्या माहितीप्रमाणे चार नंतरचं सी सी टी व्ही फुटेज हे गायब केले सी सी टी व्ही फुटेज गायब कसं होतं विधानसभा अध्यक्षांचं कसं होतं भूषण गगराणी हे पालिकेचे आयुक्त आहेत तेही या कट कारस्थानामध्ये सामील झाले आहेत का, का? आणि मी कशाला म्हणतो निवडणूक आयोगाने चौकशी सुरू केलेली आहे पण चौकशी सुरू झाल्यावर या प्रकरणात ज्या विधानसभा अध्यक्षांनी धमक्यात दिल्या आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाच्या सी सी टी व्ही फुटेज गायब होत आहे ही यंत्रणा यांची महापालिका आयुक्तांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि ते जे आरोप आहेत त्या विभागाचे त्यांची चौकशी व्हायला पाहिजे हे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे जळगावला उमेदवारांचं किडनॅपिंग केलं माघार घेत नाही म्हणून आणि जबरदस्तीने माघार घ्यायला लावली आणि बिनविरोध निवडून येण्यासाठी ही जी स्पर्धा सुरू झाली या निवडणुकीत बिनविरोध निवडून आणण्याची ही फक्त धमक्या पैशाचा वापर ब्लॅकमेलिंग दहशत काय करतात राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे निवडणूक आयुक्त इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी महानगरपालिकेला बिनविरोध लोक निवडून आलेच नव्हते कल्याण डोंगुले यांच्या बापाच आहेत कल्याण डोंगुली मोठे मिरवणुका काढतात विजयाच्या हा आम्हाला माहीत नाही कशा धमक्याने कशे ब्लॅकमेल करून आणि कसं दहशत निर्माण करून लोकांना मागे घ्यायला लावलं या इथे तर पोपटलाल त्याच्याकडे त्याच पद्धतीने केलेलं आहे सगळं ठीक आहे बघून ना निवडणूक अर्ज पंचवीस अर्ज त्यातले बहुतांश अर्ज हे महाविकास आघाडीचे म्हणतात की धमक्या दिल्या जातात आणि आता काय मग मी वेगळं काय सांगतो ठाण्यामध्ये मी विशेष करून सांगतो पक्ष सांगत नाहीत कोणत्या पक्षाचे अर्ज बाद झाले बघा काल आणि परवा सर्व प्रमुख ठाण्यातले आणि काही प्रमुख निवडणुकीसंदर्भातल्या अधिकाऱ्यांच्या गाड्या या उपमुख्यमंत्र्यांच्या दारात मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत आणि त्यानंतर परवापासून ही प्रक्रिया सुरू झाली होती ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये ही स्पर्धा भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटामध्ये आहे आणि त्यासाठी निवडणूक यंत्रणेचा गैरवापर होतो या राज्याची निवडणूक आयुक्ताचं नाव दिनेश वाघमारे आहे त्याने नावाला जागावं मी कालही बोललो या वाघमाराने निदान लांडग्याना तरी मारावं हो। बरं हे त्यांना सामील आहेत की काय चोखलिंगम हे केंद्रीय निवडणूक आयुक्त आहे तिकडले वाघमारे राज्याचे हे करतायत काय कोण कोणत्या प्रकारची यंत्रणा राबवत आहे अंबादास दानवे यांनी सांगितलेल्या गोष्टीत सत्य आहे तथ्य आहे हे निवडणूक अधिकारी धमक्या देत आहेत उमेदवारांना विरोधी पक्षांच्या मागे घ्या म्हणून कारण त्यांच्यावरती संबंधित पालकमंत्र्यांचा दबाव आहे प्रत्येक ठिकाणी हे किती काळ चालणार ही लोकशाही आहे का तुम्ही याला लोकशाही म्हटलं तुम्ही याला निवडणूक म्हणता महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण कधीच निर्माण झालं नाही ते आता भारतीय जनता पक्ष मेंदे आणि अजित पवारांनी सुरू केलेलं आहे महाराष्ट्रातले सगळे गुंड अजित पवारांच्या पक्षात गेले सगळे गुंड तुम्ही कोणत्या गुंडाचं नाव घ्या आणि कोणत्याही गुंड टोळीच्या संदर्भात आहे ते सगळे अजित पवारांच्या पक्षात आहे आणि हा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत सामील आहे केडीएमसी मध्ये भाजपचे अनेक उमेदवार बिनविरोध निवडून आले तिथे ठाकरे बंधूंचे उमेदवार होते का आणि त्यांना काही धमक्या आल्या का तुमच्या धमक्या सर्वत्र आलेल्या आहेत जळगाव पुणे संभाजीनगर मुंबईत धमक्या देत आहेत पण त्या धमक्याना भीक घालणाऱ्या आम्ही नव्हे अजिबात नाही आम्ही तुमच्या छाताळावरती उभं राहून भगवा फड़को। माला में आत्ता सांगतो मुंबई आणि ठाण्यामध्ये त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली मुंबई ठाण्यामध्ये त्याच्यामुळे त्यांनी हे उद्योग सुरू केले साहेब आज उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे ठाकरे बंधूंच्या उमेदवारांना एकत्रितरित्या शिवसेना भवनात मार्गदर्शन करणार आहे बरं असं पहिल्यांदाच होत आहे की अमित ठाकरे हे पहिल्यांदा शिवसेना भवनातही जातील तर त्यानिमित्तानं काय सांग आनंदाची गोष्ट आहे चार तारखेला सन्मान्य राज ठाकरे सुद्धा शिवसेना भवनात येत आहेत वचननामा चन्ना। वचननामा जो संयुक्त वचननामा आम्ही प्रकाशित करत आहोत त्या संदर्भात काल उद्धवजी आणि साहेबांमध्ये चर्चा झाली प्रदीर्घ काळ त्यानंतर चार तारखेला शिवसेना भवनामध्ये वचननाम्याचं प्रकाशन आहे

प्रेरणादायी जागा दुसरी या महाराष्ट्रात आहे का जिथे बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुदय सम्राटांनी शिवसेना प्रमुखांनी तिथे बसून अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण केलं मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी संघर्ष केला त्यात राज ठाकरे सुद्धा सहभागी होते बराच काळ त्या जागेशिवाय दुसरी कोणती जागा आमच्यासमोर दिसत नाही आणि जिथे शिवसेना भवन आहे तिथे आता मनुष्याचा उमेदवार लढतो आहे लढतो आहे ना अरे विचार काय करताय मी सांगतो ना नाही विचार मोहन भागवत त्यांना ठिकाणी भाषा तुम्हाला आली पाहिजे मग मोहन सांगा बोला मराठीत बोला त्यांना कधी मराठीत बोलताना ऐकलंय का तुम्ही जास्त आ बोला ना मराठीत नाव भागवत आहे ना तुमचं मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हेडक्वार्टर मुख्यालय जर नागपुरात आहे त्यांनी त्यांचा सगळा कारभार मराठीत केला पाहिजे तुम्ही जा त्यांच्याकडे हिंदी मध्ये बोलतात राज ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारांना देताना सांगितलं होतं की तुम्हाला ऑफर येतील आणि तुम्ही त्याला बळी नका आणि स्वतःला देखील ऑफर आलेल्या होत्या त्या सर्वांना त्यांनी पळवून लावलं असं त्यांनी जाहीरित्या सांगितलं हो मला माहिती आहे मला ही सगळ्या पडद्यामागच्या पटकथा मला माहिती आहे ऑफर होत्या कोणाच्या होत्या कशाला सांगायला पाहिजे मराठी माणसामध्ये फूट पाडण्यासाठी सगळ्या पद्धतीचे प्रयत्न केले पण राज ठाकरे साहेब हे अत्यंत ठाम राहिले की मराठी माणसामध्ये या वेळेला कोणती फूट पडू देणार नाही उद्धव आणि राज ठाकरे यांचं जे ऐक्य आहे ही जी की आहे ह्याच्यामुळे विरोधकांच्या पोटामध्ये भाजपच्या पोटामध्ये मिंध्यांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे चला दिसत आहे महापौर कोणाचा कोणत्या भाषिक असेल आणि सगळेच जण सांगतायत जे दावे केले जातात कोणी ठाकरे बंधू म्हणत आहेत मराठी महायुतीचे नेते म्हणतात महायुतीचा कोणी म्हणत आहे उत्तर भारतीय हा केंद्रबिंदू ठरतो आहे महापौर नेमका कोणाचा आणि कोणत्या भाषेत का मुंबईमध्ये महापौर कोणाचाही शंका आहे का मुंबईमध्ये ही शंका असताच कामाने मुंबईमध्ये मराठीत महापौर होईल पण आता भारतीय जनता पक्षानं काय सुरू केलं आहे मुंबईचा महापौर हिंदू होईल बरोबर नाही हिंदू होईल हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात लफंगे हे आम्हाला शिकवतात हिंदुत्व या मुंबईतूनच हिंदुत्वाचा लढा बाळासाहेब ने सुरू केला आहे लक्षात घ्या पण मुंबई मराठी आहे ही, ही मुंबई मराठी आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं पण शिवाजी महाराज मराठी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आंबेडकर मराठी आहे हे लक्षात घ्या आम्हाला हे हिंदुत्वाचं खूल लावू नका आमच्या नसानसा रक्ताच्या प्रत्येक थेंबात हिंदुत्व आहे पण मुंबईचा महापौर मराठी होईल हे हिंदू होईल वगैरे आम्हाला सांगू नका मी जे म्हणालो इथे जय महाराष्ट्र चालणं जय श्रीराम आमच्या हृदयामध्ये जय महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी हास नाराज चालना वातावरण बिगड़ो न का अरे चलो हिंदी में क्या है आपका हिंदी में क्या है किसके ऊपर सत्ताधारी पक्ष के जो उम्मीदवार है जो भारतीय जनता पार्टी अब गुंडों की पार्टी बन गई है आपको मालूम है ना ऑफिशियल एक गुंडा पार्टी बन गए उनके जो साथी अजीत पवार उनके पार्टी में महाराष्ट्र के सब गुंडों के जो डॉन है उनके पार्टी से चुनाव पुना में लड़ रहे हैं मुंबई में लड़ रहे हैं नासिक में लड़ रहे हैं, ऐसी पार्टी भारतीय जनता पार्टी हमेशा नैतिकता की बात करती है संस्कार की बात करती है और सभी गुंडों को और भ्रष्टाचारियों को अपने पार्टी में लेकर उम्मीदवार बनाती है तो आप उनसे क्या उम्मीद कर सकते हैं शिवसेना को या मराठी माणूस को हराने के लिए ये गुंडों की उसमें उनकी हार है चले थैंक यू